मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, आलोय आज अ, महान भारत केसरी कळंब या ठिकाणी एक अ, मोठं मैदान आहे आणि त्यात आज अ, एक आदत एक बैल आहे.
हो. <coughs> होय. हो.
तर या सगळ्यात एक अ, ज्या मैदानात जास्त चर्चा झाली अशी तुफान वेगाने पळणारी गाडी अ, घरचा साज शंभू आणि शंकर ही गाडी सुंदर पळाली आणि आज फायनलला पात्र झालेली.
शंकर. हम्म. हो.
तर आपण अ, बघू दादा कुठून आलेत आणि अ, नंदीचे थोडेसे विचार करू. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
शेख तायर.
शेख ताहेर.
हो.
कुठून आलाय आपण?
आपण संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
हा, संभाजीनगर.
अ, काय सांगताल आज नियोजन कसं झालं? घरचीच गाडी बघ.
नियोजन घरची गाडी आमची असं झालंय का आम्ही पहिल्याच मैदानाला आलोय आणि पहिल्याच मैदानाला आम्हाला गुलालात गेलोय.
हम्म. मग हा.
आमच्या भागात आम्ही एक नंबर पळवलोय. अं, संभाजीनगर, जालना, आमच्या भागात एक नंबर पळवलं, पण आज समजा इकडे आलोय तर आम्ही एक नंबर समजा गुलालात गेलोय.
हा. हम्म.
गुलालामध्ये जा- लागलो समजा कडाना पळवली आमची ती पब्लिकला. घरचा साथ.
छत्रपती संभाजीनगरवरून इकडे यायचं एवढ्या लांब.
हो हो.
अ, इकडे कसं यायचं नियोजन केलं पश्चिम महाराष्ट्रात आणि तीन फेऱ्यात पळायचं, कारण का तुमच्या इकडे तर कंटिन्यू सेकंद मध्ये चालू आहे.
आमच्याकडे सेकंड मध्ये चालते, पण इकडे कसे आमची बरेचशी माणसं आहे ते फोन करताय बा तुमची गाडी चांगली पळती, या बा तुम्ही, आम्ही सहकार्य करू.
हम्म. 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 हम्म.
त्यांनी बोलेलो म्हणून आम्ही आलो.
आज कुठं थांबलेलं तुम्ही एवढ्या लांबून येऊन?
आम्ही इथून समजा पा आठ नऊ किलोमीटरवर आहे, त्यांचं गावाचं नाही सांगतात ना, नीरा मागे, हा तिथं थांबेल.
हम्म. नेरा वांगी, हा तिथं थांबलेला आणि आज सकाळी मैदानावर आला.
हो.
अ, ह्या अगोदर शंभू आणि सुंदर सेकंद मध्ये किती रेकॉर्ड आहेत?
सेकंड मध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन नंबरला पळवलो.
आदत असून पण ओपन मध्ये.
आधात असून ओपन मध्ये. ओपन मध्ये नाही, आमच्याकडे लहान गट असतोय, म्हणजे ओपन अलग असते आणि आधात अलग असतं समजा.
हम्म. हा.
असं एक लहान गटामध्ये आम्ही एक नंबर पळवलो.
हम्म. हा. आणि इकडे येऊन आता गटात किती पळाली गाडी?
आता एकवीसव्या गटात पाच नंबर तास.
एकवीसव्या गटात तास क्रमांक पाच नंबर.
हो.
अ, सुट्टा निकाल घेतला तिथं पण.
सुट्टा पण निकाल
आणि आता टॉपचा सेमी होता एक, टॉपच्या सेमीत तुम्ही पळून आणि कडेने पळला आज.
टॉपचा हा कळा ना.
कडेने पळला आणि वासरांनी तुमचं नाव केलं आणि फायनलला पात्र झाले.
हो हो, फायनल पास.
काय सांगताल एवढं मोठं महान भारत केसरी मैदान आहे, मैदानाचं नियोजन आयोजन आणि त्यात तुम्ही आज फायनलला पात्र झाला.
नियोजन आयोजन म्हणजे का असा आम्हाला आनंद झाला.
हम्म.
आमच्या वेळेला बा घरचा साज आमचा इकडे येऊन सनी पळाला, तर ह्या हिशोबाने आम्ही आनंद झालो.
हम्म. आनंद झाला.
हो.
अ, काय सांगताल शंभू क- शंभू आणि शंकर कोणत्या खांदी फिट पाळतात?
ते शंभू उजव्या खांदी पळतो आणि हा डाव्या खांदी पळतो.
हम्म.
पब्लिकवर दोन्ही पळते, दोन्ही खांदी पळते.
हा. हम्म.
असं नाही का बा हा पब्लिकवर नाही पळत, त्या काडानं जर लागली तर त्या काडानं शंकर बी पब्लिकवर पळतो आणि हा काढायला लागली शंभू पळतो.
शंकर हा
आणि शंभू जर समजा काही वन्नीस बीस झालं तर दूर बी चेंज होऊ शकते. दोन्ही खांदी पळतो समजा, हा आतून बाहेरून दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे पळतात. काय किती वयाचे आहेत, किती वर्षाचे आहेत काय सांगता?
वया म्हणजे अजून त्यांना दात नाही लावले, तो आदात आहे आणि हा पण आदातच.
दात नाही लावले आदतचे, तरी पण एवढ्या मोठ्या नाही का टॉपची नंदी होती त्याच्यात नाव केलं तुमचं.
हो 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 हो, नाव केलं.
काय सांगताल खरेदी आहे का घरचीच वासर आहे?
नाही, खरेदी केलेली.
कुठं खरेदी केलेली?
त्या आमचा संभाजीनगरलाच घेतलेला आहे तो शंभू, आणि हा इथं चाळीस गावून घेतलेला आहे हा शंकर.
हा. चाळीसगाव. चाळीसगावची वासरं लयच पळतात त्यातूनच कसं आहे?
असं पळताय म्हणजे का आता मेहनत केल्याच्या नंतर पळणारच.
काय सांगताल काय मेहनत घेतली तुम्ही यांच्यावर?
मेहनत आम्ही नाही घेतली, ते आमच्यापेक्षा जास्त त्यांनी मेहनत घेतली, आम्हाला पटलं म्हणून आम्ही विकत घेतला.
हा. हम्म.
हे विषय ना.
सेकंदात आता घरी त्यांचा आर बिआर कसा आहे छत्रपती संभाजी?
आर म्हणजे काय समजा दूध असते चार तीन चार लिटर एक टायमाला दूध असते, थोडंफार बदाम असते आणि त्याच्यानंतर आपलं रतीब असते, डाळ असते, काही गव्हाचं पीठ असते.
हम्म. हा हा.
इकडं आता पायऱ्याला अडचण येतात म्हणून घरची गाडी पळवली का काय सांगताल?
नाही, पायऱ्याला अडचणचा विषय काही नाही, आम्हाला काही असं अडचण काही नाही आली.
हा हम्म.
लोकांना येत असताना ते नाही सांगत आम्ही. आम्हाला आमची घरची पा- गाडी तिकडे एक नंबर मध्ये पळते म्हणून आम्ही एक नंबर लावली. बघून घेऊ पहिला मैदान समजा, पुढच्या मैदानाला मग प- पाहताच आहे.
हा पश्चिम महाराष्ट्रात आला, छत्रपती संभाजीनगरची सगळीच अं, नंदी इकडे आहेत आणि इकडे पळतात.
हो ये
काय कारण आहे तुमच्या इकडे प्रसिद्धी जास्त नाही का इकडे आल्यावर प्रसिद्धी जास्त आहे तीन फेऱ्याला?
<laughs> जास्त म्हणजे का असं काही नाही, आमच्याकडे बी तीन फेरे पळाच लागते, कधी दोन फेरे पळाच लागते.
हम्म.
पण विषय काय होतोय, हा मैदान जे तीन फेऱ्याचाच आहे आणि आमच्याकडे कसं असतं, एक फेऱ्यामध्ये एक नंबर केला आराम असतो बैलाला.
हम्म. आराम असतो. हा, मग इथं बैलांचा कस निघतो का तीन फेऱ्यात पळायला?
हो हो कस निघणारच ना, तीन फेरे पळायचं म्हणजे कस निघणारच ना.
आणि त्यात अं, तुम्ही सेकंदाचे इकडे नंदी आणले आणि ते सिद्ध झालं.
सिद्ध म्हणजे का सगळे नाही पळत आमच्याकडचे बी, सेकंडमध्ये सगळे नाही पळू शकत.
हा हा
आता आपल्याला कळतंय आपण इतके दिवसांनी खेळत, आता हे मामा लई दिवसाने आमचे पुढचे समजा, त्यांना कळतंय बा हा वासरू लंबा पळू शकतो, तो पळू शकतो.
हा हम्म पळू शकतो म्हणजे अनुभव आहे म्हणायचा.
हो अनुभवच म्हणा लागेल.
आणि काय सांगाल सुट्टी मेकर कोण होता आज?
सुट्टी मेकर मी एक होतो आणि एक गाय आपला संजीव भाऊ.
संजय. म्हणजे तुम्ही स्वतःच हा
हो स्वतः मी सुट्टी मेकर आहे, मी हाक्या पण आहे आणि सुट्टी मेकर पण आहे.
गाडी पण आणता, मग आज अं, गाडीवर कोण बसलं?
हा गाडी पण आणतो. दिलीप दिलीप ड्रायव्हर म्हणून इकडचा, त्याला बसलो.
हम्म का बरं, काय विशेष आहे त्यांना?
विषय म्हणजे का आमचा आणि त्यांचा संबंध माझे लय दिवसापासून आहे, त्यांचे आमचं बोलणं चालणं आहे.
हम्म हम्म
तसे आमचे महाजन भुई आमच्या तिकडं प्रसिद्ध म्हणजे का एक नंबर धुरकरी, एक नंबरमध्ये तेच गाडी हाकलतात.
हा हा हम्म.
तर त्या हिशोबानं त्यांना बी आणलं आम्ही बा समजा, पण हे म्हणे बा आम्हाला आणायचे तर आम्हाला तुम्ही आणा, असं काही नाही.
म्हणजे इकडं ड्रायव्हर आणि तुमच्या इकडे दूरकरी म्हणतात का?
आमच्याकडे बेटर हा आमच्याकडे दूरकरी म्हणा,
हा, कशी गाडी पळवली काय सांगता?
गाडी एक नंबर पळाली.
काय आता एवढं लांबून बिंबून यायचं, इकडं नियोजन बियोजन कसं होतं किंवा कोणाच्या घरी राहायचं बियचं कसं नियोजन करता, किंवा जर इथून पुढे जर पायरा करायचा असेल तर कसा पायरा करायला लागेल?
इथून पुढे जर पायऱ्या करायचं म्हणजे आता आमची जूट पळते, आता आमची जूट लोकांना बघितली, बघितल्याच्या नंतर आम्हाला चार फोन करणारच, चार फोन करल्याच्या नंतर आपल्याला जर तो बैल पटला त्याला आपण बैल देणारच.
हा पाहिलेले हा शंभर टक्के. हा हम्म.
अशी काही कंटिन्यू आमचा घरचा साथ पळणार,
हा गाडी फोडूनच पळणार.
हा पडूनच पळणार. पण आता आम्ही हा आता आता आज होतो आम्ही लावून टाकले बा, जे भेटन ते भेटन ते बघू.
आदतच्या हम्म घरी बाकी नंदी आहेत का नाही?
बाकी अजून चार आहे. हो हो तो तो बी पळतो.
चार आहेत, ते पण पळतात का तीन फेऱ्यात आणायचे त्यांना?
चार तीन फेऱ्यात आणायचे ना.
तीन फेऱ्यात आणायचे.
हो तीन फेऱ्यात आणायचे.
अं, सुंदर अशी गाडी पळाली आणि एक टॉपचं मैदान आहे महान भारत केसरी. आज काय अपेक्षा राहतील?
अपेक्षा काय आता समजा आता ते आता आम्ही फायनलमध्ये गेलो, कोणता एक बक्षीस भेटणारच आहे, पण आम्हाला अशी इच्छा आहे बा आम्ही काहीतरी करू शकतो, लांबून येऊन सनी करू शकतो, अशी इच्छा आहे.
हम्म हा बरोबर, एवढे लांबून येऊन. चला, सुंदर असं आता म- मैदान पण आहे आणि महान भारत केसरीचा आज माझ मान कुणाला मिळतोय हे आपल्याला सगळ्यांना बघण्याची उत्सुकता आहे. आणि त्यात अं, सुंदर जोडे पळायला शंभू आणि सुंदरची, शंभू आणि शंकरची.
शंकर हम्म
आपण बघूयाच फायनल मध्ये आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.